शहाण्णव मराठ्यांना सगळ्या कळतं, परंतु हे जरांगेच्या ज्या पिलावळीत भिकार चोट आवलाली त्यामुळे ओबीसींचं पूर्ण अस्तित्व, राजकीय अस्तित्व नेस्तनाबूत झाले. ओबीसींचा ग्रामपंचायत सदस्य होणार नाही. कोण एक खुने का कोण आहे ते त्याला एक महिनाभर जरांगेच्या कार्यकर्त्यांनी दारू पाजली.
काल जालना येथे ओबीसीचा महामोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला. त्याचं नेतृत्व आपण जर पाहिलं तर प्रकाश आंबेडकर यांनी केलं, तर laxman hae असतील का navnath waghmare असतील ओबीसीचे नेते, यांनी हे नेतृत्व करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत obc नेते navnath waghmare आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल, काल मोर्चा काढण्यात आला आहे, पुन्हा भा प्रकाश आंबेडकरांनी बा भारतीय जनता पार्टीत हल्ला करण्यात आलेला आहे. भाजप असेल किंवा त्यांचे मित्र पक्ष असेल त्यांना मतदान करू नका असं थेट सांगण्यात आलेलं आहे.
खरं तर राज्य सरकार कुणाचा आहे आणि दोन सप्टेंबरचा जी आर कोणी काढला हे पूर्ण राज्यातील obc, मायक्रो obc, अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार सर्वांना कळायला लागलं ना. उगं काय करत आपण भोई म्हणून साप बडवण्यात कुठलाही अर्थ नसतो. राज्य सरकार, महायुती सरकारनं आमच्या ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसला. आमच्या विरोधातला जे मराठा समाजाला कुठलंही राजकीय आरक्षण देता येत नाही, परंतु ओबीसीमध्ये त्यांनी लाखोंच्या संख्येने लोकांची घुसखोरी करून आणि रातोरात आता हजारो प्रमाणपत्र वाटप सुरू येतं. त्यामुळे ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवायला याचं श्रेय पूर्ण ह्या महायुती सरकारला जातं ना. आणि त्यामुळंच गेल्या दो मागच्या माग तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अठ्ठावन्न एकोणसाठ लाख बोगस कुणबी नोंदीमार्फत कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचा सरकार अधिकाऱ्यांना प्रेशराईज करून वाटप केले. त्यातून ओबीसींचं अस्तित्व संपलं. आणि आता राहिलं सायला तुम्ही ग्राम समितीला अधिकार दिल्यामुळं तुम्ही गावगाड्यात जिथं दहा प्रमाणपत्र होतील तिथं शंभर होतील, शंभर होतील तिथं हजार होतील. त्यामुळं ओबीसींचं पूर्ण अस्तित्व, राजकीय अस्तित्व नेस्तनाबूत झाले. ओबीसींचा ग्रामपंचायत सदस्य होणार नाही. मग हे असं होत असताना ज्यांनी तुमच्या विरोधात निर्णय घेतला, ज्यांनी तुमच्या विरोधात जी आर काढला, मग त्यांच्याच विरोधात बोलावं लागेल ना. आपण उगाच दुसऱ्याला विनाकारण दुसऱ्याला आमच्या रक्तात नाही खोटं बोलायचं, कारण की कुणाची पाठराखण करायची आणि कुणाला विनाकारण टार्गेट करायची हे आम्ही करू शकत नाही. राज्य सरकारने आमच्या विरोधात निर्णय घेतला, आम्ही राज्य सरकारच्या विरोधात बोलणार. मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हा आमच्या विरोधात निर्णय घेतला, आम्ही त्यांना टार्गेट करणार. आम आजपर्यंत ज्या मुख्यमंत्री आजपर्यंत म्हणत होते obc आमचा डी एन ए, आणि मग obc आमचा डी एन ए, मग तुम्ही आत्ताच का ओबीसीचं अस्तित्व संपलाय? अरे इतिहास नोंद घेईल की या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना obc आमचा डी एन ए म्हटल्याच्या नंतर राज्यातील ओबीसीनं डोक्यावर घेऊन भरभरून मतं दिले आणि राज्याच्या सत्तेवर नेऊन बसवलं, राज्याच्या प्रमुखाच्या खुर्चीवर नेऊन बसवलं. त्याच मुख्यमंत्र्यांनी ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसला. त्याच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सत्तेत गेल्याच्या नंतर ओबीसीचं काम संपलं. तुम्हाला जरांगे तुमच्या अंगावर आला, जरांगे अंगावर येऊन तुमची सत्ता खिळखिळी होणं होऊ लागली, म्हणून तुमचं ओबीसीचं काम संपलेलं. तुमची सत्ता टिकवण्यासाठी, तुमची खुर्ची टिकवण्यासाठी तुम्ही ओबीसीची हत्या करता, हे असं कसं चालेल? म्हणजे तुम्ही डी एन ए म्हणायचं आणि आमचं राजकीय अस्तित्व संपवायचं, हे असं चालणार नाही. आम्ही जे सत्य आहे ते बोलत राहू.
सत्य आहे ते मूलतः सरकार सत्ताधाऱ्यावर तुम्ही टीका करतात, मात्र सर्वात महत्त्वाचा विषय असं जर केला तर काही का मराठा बांधव जे आहेत हे थेट असं म्हणतात की navnath waghmare असतील किंवा laxman hae असतील, हे सरकारकडून सुपाऱ्या घेऊन मराठा मराठा समाजाच्या विरोधात काम करतात आणि जरांगे पाटील यांना गरळ वागताय.
मराठा समाज अतिशय सुज्ञ आहे, शहाण्णव मराठ्यांना सगळ्या कळतं, परंतु हे जरांगेच्या ज्या पिलावळीत भिकारचोट अवलादी या सोशल मीडियावर काही लिहितात आणि हे नाजायज पैदाशीत. खरं तर ह्या सोशल मीडियावर लिहित आहेत ना, ते ह्या एका बापाच्या पैदाशी नाही, त्या नाजायज पैदा पैदाशी येतं, त्यांना बापच नाही, कारण की त्यांचे सगळे फेक अकाउंट येतं. माणूस पुरुष चालवतो अकाउंट पण लेडीजच्या नावाने चालवतो, म्हणजे लेडीजच्या आडून हे असे काहीतरी उलटे सुलटे डुप्लिकेट कॉमेंट्स टाकणे, जाती द्वेष निर्माण करणे, वाद निर्माण करणे, दहशत निर्माण करण्याचे अशाच कॉमेंट्स टाकण्याचं काम ह्या नाजायज पहिला पैदाशी करतात. तर त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. विशेषतः आम्ही कुणाचे जर हस्तक असलं तर आम्हाला त्याच्यावर विरोध करण्याचा अधिकार कसा असेल? आज निवडणुकीच्या तोंडावर आम्ही खरं बोलतोय, राज्य सरकारने आम्हाला फसवलं, आम्ही राज्य सरकारला टार्गेट करतोय आणि ज्यांनी राज्य सरकारची कोणी सुपारी घेत असेल तो बोलणार नाही. नवनाथ वाघमारेंनी राज्य सरकारची सुपारी घेतलेली नाही, नवनाथ वाघमारेंनी कुणाच्या विरोधकाची घेतलेली नाही. नवनाथ वाघमारे हा obc चा कार्यकर्ता आहे, obc म्हणून आम्ही बोलू, आम्ही जो आमच्या बाजूने आम्ही त्याच्या बाजू घेण्याचं काम करतो, परंतु जो आमच्या पाठीत खंजीर खुपसल किंवा जो आमच्या विरोधात निर्णय घेला आम्ही ते रस्त्यावर उतरू, रस्त्यावर उतरून सांगू, सभेत सांगू, प्रसार माध्यमांसमोर सांगू. आम्ही कोणाच्या दबावाला किंवा आम्ही कोणाच्या चिरीमिरीचे दबलेले नाहीत, आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही.
घाबरत नाही तुम्ही असं सांगताय. मात्र सर्वात महत्त्वाचा एक विषय आहे, कारण की ज्या ज्या ठिकाणी एकीकडे आपण जर पाहिलं तर प्रकाश आंबेडकर हे obc चा आवाज बुलंद करताय, दुसरीकडे छगन भुजबळ सुद्धा तिचा आवाज बुलंद करताय. मात्र सत्ताधाऱ्याच्या व्यासपीठावरती प्रकाश आंबेडकर दिसत नाही किंवा आता कालच्या याच्यावर छगन भुजबळ दिसले नाही. आणि तुम्ही त्या ठिकाणी जर पाहिलं तर नेमकं हे चा पण laxman hae असतील किंवा navnath waghmare किंवा तुम्ही, या दोन्ही व्यासपीठावर दिसत आहेत.
नाही, काल कालच्या जालन्याच्या सभेला laxman hae सुद्धा नव्हते. त्यांचे ते काय कार्यक्रम असेल त्यांची त्यांना प्रश्न विचारला पाहिजे का नव्हते म्हणून. परंतु आणि आदरणीय भुजबळ साहेब, भुजबळ साहेब हे काल नसणं म्हणजे भुजबळ साहेबांचं ओपन हार्ट सर्जरी झालेली आहे. भुजबळ साहेब सध्या आराम करतायत, त्यांना डॉक्टरांनी माझ्या मते भुजबळ साहेबांना महिना दोन महिने बोल बोलायचं सुद्धा नसन सांगितलं, कारण की ओपन हार्ट सर्जरी खूप अवघड विषय असतो आणि त्यांचं वय सुद्धा सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षे आहे. आणि भुजबळ साहेब सातत्याने समजा लढत आले, अनेक वेळा obc चा साठी त्यांनी मेळावे घेतले, मोर्चे काढले आणि ते नक्कीच ते असं काही नाही ते obc साठी आले असते, परंतु त्यांचा तब्येतीचा विश इश्यूज आहे. परंतु श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे यांना obc ची बाजू घेण्याची काय आवश्यकता नसताना पण, कारण की ते obc चे पूर्वीपासूनचे तारणहार आहेत, त्यांच्या आजोबांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी obc ना तीनशे चाळीसव्या घटनेमधून कलमामधून तुमचं आरक्षण देण्याचं लिहून ठेवलं आणि आज त्यांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर obc साठी रस्त्यावर उतरले. तुम्ही त्यांनी जर ठरवलं तर नाही उतरले तर त्यांचं कोणी मालक आहे का?
परंतु ओबीसींच्या बाजूनी पूर्वीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून आंबेडकर घराणं आहे, ते पुन्हा त्यांनी सिद्ध केलं. आणि वेळोवेळी बाबा बाळासाहेब बोलतायत. बाळासाहेबांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या अगोदर सुद्धा obc आरक्षण बचाव यात्रा महाराष्ट्रभर काढली आणि आता सुद्धा त्या दिवशी नांदेडची सभा असेल, काल जालन्याची असेल आणि आणखी सुद्धा काही. ही आता खरं तर ही वंचित बहुजन आघाडीची सभा नव्हती, ही obc भटकेविमुक्त महासंघाच्या वतीने आयोजित केलेली नांदेडची असेल, जालन्याची असेल ही सभा आहे. आणि त्या सभेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना बोलवलं, मला बोलवलं, लक्ष्मण हाकेंना बोलवलं. आता लक्ष्मण हाके नांदेडच्या सभेला होते, आम्ही तिघं होतो, काल आम्ही दोघं होतो आणि आमचे अनेक अनेक कार्यकर्ते पदाधिकारी त्यामध्ये होते. आणि येणाऱ्या काळात सुद्धा जिथं बोलवलं तिथं आम्ही जाणार. आम्हाला जे योग्य वाटतंय, आजचं काय ओबीसींची दिशाभूल होती, ओबीसींची काय फसवणूक होती आणि कोण करतंय, जे कोणी असेल ते आम्ही त्याच्या विरोधात बोलण्याचं काम करतो.
तुम्ही असं सांगताय की ओबीसीची कोण फसवणूक, आम्ही त्याच्या विरोधात बोलायला तयार आहोत. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आहे, कारण की आताच बीडची एक सभा त्या ठिकाणी छगन भुजबळांच्या उपस्थितीत मोठी पार पडली, सभा चांगली झाली तुमची त्या ठिकाणी, तुम्ही स्वतः त्या सभेमध्ये होता, त्यानंतर तुम्ही विरोधात कमेंटसुद्धा करण्यात आली. मात्र obc चा वडेट्टीवारसुद्धा ओबीसीचे एक obc नेते म्हणून ते ओळखले जातात, मात्र त्या ठिकाणावरून त्यांच्या त्यांचा एक व्हिडिओ छगन भुजबळांकडून दाखवण्यात आलेला होता. मात्र एकीकडे तुम्ही सर obc ओबीमध्येच विखुरले असं वाटत नाही का, कारण की अशा अशा व्हिडिओच्या माध्यमातून?
नाही, विखुरलेचा असा विषय नाही. खरं कसं असतं, वडेट्टीवारांचा व्हिडिओ भुजबळ साहेबांनी दाखवला, अनावधानाने दाखवला, त्यावर मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे की त्याच्यावर सुद्धा मी बोललो होतो की आदरणीय भुजबळ साहेबांनी तो व्हिडिओ दाखवला नव्हता, कारण की obc आज संकटात आहे, सर्वांनी एकत्र येऊन हा लढा देऊ. त्याप्रमाणे भुजबळ साहेबांनी त्यावर पुन्हा काय भुजबळ साहेब बी बोलले नाहीत आणि वडेट्टीवार साहेबांनी सुद्धा काय असं उलटं सुलटं काही नाही. अनावधानाने एखादी गोष्ट घडत असेल तर भुजबळ साहेब मोठ्या मनाचे नेते आहेत, मोठे नेते आहेत, छोट्या मोठ्या गोष्टी घडत असतात बोलण्यातून. परंतु मी सुद्धा भुजबळ साहेबांना, मी त्या भुजबळ साहेबांचा कार्यकर्ता आहे, भुजबळ साहेबांच्या मुशीत वाढलेलो आहे. कारण की भुजबळ साहेब सुद्धा कधी खरं बोलायचं असेल तर भुजबळ साहेबांनी पुढचा कोणी विचार केलेला नाही. भुजबळ साहेब सुद्धा बाळासाहेब ठाकरे त्यांचे गुरु होते, बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा सुनावण्याचं काम भुजबळ साहेबांनी केले. मी सुद्धा भुजबळ साहेबांचा कार्यकर्ता आहे, भुजबळ साहेबांचा शिष्य आहे. मला जे योग्य वाटलं किंवा आपसात भांडणं नकोय, आज ती वेळ नाही, म्हणून मी भुजबळ साहेबाचा भुजबळ साहेबांना एक प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून म्हणलो, साहेब हे योग्य नाही. त्यातून काही आमच्या ओबीसींच्या भुजबळ साहेबांच्या संघटनेच्या समर्थकांना दुःख झालं, त्यांनी ते वाईट वाटलं, परंतु मला अधिकार आहे, भुजबळ साहेबांचं मी लेकरू आहे. भुजबळ साहेबां बाप जरी चुकला तर मुलांना सांगण्याचा अधिकार असतो आणि मुलगा चुकला तर बापांना फटका देऊन एक चापट मारून किंवा बा मारहाण करून सांग समजावून सांगण्याचा अधिकार असतो, परंतु बाप चुकल्याच्या नंतर लेकाला कमीत कमी सांगण्याचा तरी अधिकार असतो. त्यामुळे म्हणे भुजबळ साहेब आमचे ओबीसींच्या संघटनेचे obc चळवळीचे बाप आहेत, मग बापाला आम्ही त्या चळवळीचे कुठेतरी शिष्य आहोत, आम्हाला सुद्धा बापाला सांगण्याचा थोडाफार अधिकार आहे.
अधिकार तुम्ही सांगताय, असं वाटत नाही का की ओबीसीची तर वाटचाल जरा वेगळ्या पद्धतीने चालली? कारण की आपण जर तर काही समाजकंटकावरून तुमची सुद्धा गाडी जाळण्यात आलेली होती, laxman hae यांच्या निकटवर्ती त्यांच्यासुद्धा त्यांच्यासुद्धा हल्ला करण्यात आला आणि आता थेट obc सुद्धा ह्याच पावलावरती पाऊल टाकायला लागली, कारण की manoj jarange patil यांना सुद्धा धमक्या दिल्यानंतर पकडण्यात सुद्धा आलेला आहे. म्हणजे आता ओबीसीने हा ही वाट धरली का आता धमक्याची?
obc कुणालाही धमक्या देऊ शकत नाही. obc नेते, obc कार्यकर्ते धमक्या देण्याची ओबीसींची नीतीच नाही. obc समाज, obc नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे, त्या पद्धतीने आम्ही चालणारे लोक आहोत. हे जरांगेची गाडी जरांगेचा स्टंट येतो. जरांगेच्या अक्षरशः अतिशय जवळचे सहकारी, जुने सहकारी असणाऱ्यांनी जरांगेला धमक्या दिल्यात. फक्त त्यांना सांगून, त्यांना ओढून अक्षरशः त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की त्या कोण एक खुने का कोण आहे ते, त्याला एक महिनाभर जरांगेच्या कार्यकर्त्यांनी दारू पाजली आणि जरांगेची अशी सुपारी द्यायची. मग पुन्हा धनंजय मुंडेंचं नाव घेण्यासाठी सांगितलेलं आहे आणि मग धनंजय मुंडेचं नाव घेतलं, मोठ्या नेत्याचं नाव घेतलं की टी आर पी मिळते. दर जरांगे पुन्हा प्रसिद्धीची टूब, मराठा समाजाच्या भावना आणखी तीव्र होतात आणि जरांगेच्या बाजूने होतात. म्हणून जरांगेने हा केलेला प्लॅन आहे. धनंजय मुंडे असतील किंवा obc कुठलेही नेता असे रिकामे कृत्य करू शकत नाही. हे जरांगेचंच काम आहे. माझी गाडी जाळली, जरांगे काय म्हटले, आम्ही असे भिकारचोट धंदे करत नाहीत, आम्ही शहाण्णव कोळी मराठे आहोत, आम्ही असं करू शकत नाहीत. मग त्या भिकार चोटाला मी पुन्हा दोन दिवसांनी त्याचाच जवळचा अक्षरशः जरांगेसोबत दोनशे फोटो, दोनशे व्हिडिओ त्या कार्यकर्त्याचे असतील. विशेषतः या रा-, कुठतरी संस्थांचे एखाद्या मठाधिपती असणारे, अ, महंत, या खूप महत्त्व आहे या समाजामध्ये, हिंदू धर्मामध्ये. मग ते नारायणगडांच्या महंतांनी त्या जरांगे आणि त्या माझी गाडी जाळणाऱ्याला सोबत माळ टाकलेली आहे. मग जरांगेचा त्याच्यामध्ये हात असला पाहिजे. जरांगेची माझी गाडीच्या याच्यात सुद्धा नार्को टेस्ट झाली पाहिजे ना, त्याच्या त्या माझी गाडी जाळणाऱ्याची नार्को टेस्ट झाली पाहिजे, कोणी जाळायला सांगितली म्हणून. म्हणजे आपलं झाकून ठेवायचं आणि लोकांचं नसलं तरी उघडं करून मोठं दाखवायचं. फक्त तुमच्याकडं पैसा आहे, पैशाच्या जीवावर तुम्ही मीडिया बिडिया सगळं अरेंज करता, तुमच्याकडं आमदार बिमदार येतात म्हणून तुमची बातम्या होतात म्हणून तुम्ही काही दाखवता. म्हणजे आमच्यावर तुम्ही हल्ले करता, हाकेंच्या गाड्या फोडल्या, हाकेंच्या कार्यकर्त्यांना जीव घेणं हल्ला केला, ते याचेच कार्यकर्ते ते निष्पन्न झाले. मग पोलीस प्रशासनाने जरांगेची का चौकशी नाही केली पाहिजे? म्हणजे धनंजय मुंडेच्या बाबतीत धनंजय मुंडेच्या याच्यात काही संबंध नसेल, परंतु धनंजय मुंडेचं नाव घेतलं की टी आर पी मिळतील, लगेच धनंजय मुंडे obc म्हणून त्याला टार्गेट करायचं. धनंजय मुंडेला त्या वाल्मिक कराडच्या प्रकरणात सुद्धा असंच प-, गुंतवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे यांचं काही धकतं, परंतु यांचं चोऱ्या धकत्यात, यांनी धमक, यांनी गुंडगिरी धकती, यांनी काही केलं धकतं, फक्त दुसऱ्यांनी काही नाही करून सुद्धा बिनबोभाट या विनाकारण मोठमोठे आरोप लादून प्रसिद्धी यांना मिळवण्यासाठी, यांना सहानुभूती मिळवण्यासाठी हे प्रयत्न करतात. आ, परंतु समाजाला आता सगळं कळालं. मराठा समाज सुद्धा सुज्ञ, मराठा समाजामध्ये तज्ज्ञ सुज्ञ लोक येतात, अभ्यासू लोक येतात. या पाच सात पाचवी नासा नापास भिकार चोटाच्या मागं लागणार नाही मराठा समाज.
नक्कीच आपण या ठिकाणी जर पाहिलं तर जरांगे पाटील अ, यांना जी मराठी धमकी आली ती हा एक स्टंट आहे असा थेट आरोपच जो आहे तो obc नेते navnath waghmare यांनी यावेळी करण्यात आलेला आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराज राय, छत्रपती संभाजीनगर.